तर नमस्कार मित्रांनो, चला आज तुम्हाला देणार आहे मी vloging tips. चला व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला असेच vloging tips पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला सुरू करूया. मित्रांनो, पहिली टिप आली व्लॉगिंगची म्हणजे काय, तर कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूट करायचं तर आपला हा बॅक कॅमेरा आहे, कारण बॅक कॅमेरा हा सगळ्यात जास्त मेगापिक्सल असतो. तुम्ही पाहिलंच असेल, बॅक कॅमेरामध्ये आपला समजा 50 मेगापिक्सल असतो किंवा जास्त मेगापिक्सल. तर तुम्ही काय व्हिडिओ काढताना कसं करायचं, चला तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ काढूनच. 2 मिनटं. कोपऱ्यात तुम्हाला या साईडला व्हिडिओ दिसत असेल. सांगतो, फोन हा राईट हँडमध्ये पकडायचा. राईट हँड म्हणजे आपला हा माझा राईट हँड, तर तुमचाही राईट हँडनी पकडा फोन आणि समजा व्हिडिओ शूट आपण आता असं करू. चला हो का, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तुम्हाला व्हिडिओ कोपऱ्यात दिसत असेल तर ही गाडी, ही गाडी, हा मी, असं तुम्ही दाखवू शकता. तर पहिले तुम्हाला कोपऱ्यात दाखवतो. आता समजा माझ्या फोनवर इथं 180p दाखवतो कोपऱ्यात, तर 180pवर टच केलं तर आपल्याला 3 ऑप्शन दाखवतो, 720p, 480p. तर तुमच्या समजा 4K असेल किंवा 2K असेल तर ते दाखवा. आणि सगळ्यात जास्त 180p दाखवते, तर तुमच्या फोनमध्ये समजा 4K दाखवत असेल तर 4K click करा आणि सगळ्यात जास्त रेझोल्युशन जे असेल तर त्यात व्हिडिओ शूट करा, त्याने व्हिडिओ क्वालिटी जास्त येईल. थर्ड एक vloging टिप. तर चला आपली vloging टिप थर्ड सांगतो तुम्हाला. व्लॉगिंग करताना लोकं काय करतात, तर समजा तुम्ही आता इथून एका मंदिरात चालला, तुम्ही जाताना अख्ख्या रोडची शूटिंग करता, ते रोडची शूटिंग नाही करायची. समजा तुम्ही आता इथं गाडी बसला, गाडीत 5 सेकंदाची व्हिडिओ शूट करा आणि डायरेक्ट मंदिरात जाऊन तिथनं पुढचं शूट करा, म्हणजे ते व्हिडिओ शॉर्ट होईल आणि जास्त व्ह्यूज मिळतील आणि त्याने तुम्हाला अकाउंट ग्रो करायला मदत मिळेल. तर चला आजची व्हिडिओ समाप्त करूया. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, असेच व्हिडिओसाठी आणि टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.